लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तयारीला वेग आलेला असून या अगोदरचा कुंभमेळा तयारीचा अभ्यास करून सूक्ष्म आराखडा तयार करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिलेल्या आहेत. जिल्हा प्रशासन आणि महापालिका अधिकाऱ्यांसमवेत आयोजित बैठकीत ते बोलत होते. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीच्या दृष्टीने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी शुक्रवारी चोवीस मे रोजी नाशिक महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. यामध्ये केवळ बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रस्तावित केलेल्या सहा हजार कोटी रुपयांच्या कामाचा आढावा सादर करण्यात आला. जिल्हाधिकारी शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली सिंहस्थ कुंभमेळ्याची ही प्रथम आढावा बैठक संपन्न झालेली होती. महानगरपालिकेनं अकरा हजार सहाशे कोटी रुपये खर्चाच्या कामाचं सादरीकरण केलेलं आहे. बांधकाम विभागाचा आढावा सादर करताना शहर अभियंता शिवकुमार वंजारी यांनी बांधकाम विभागाचा सहा हजार कोटींचा आढावा सादर केला. या कामांमध्ये प्रामुख्यानं भूसंपादन, शहरातील अंतर्गत आणि बाह्य रिंग रोड, गोदावरी नदीवरील विविध ठिकाणचे एकवीस पूल, साधुग्राम तसेच मागील सिंहस्थाच्या प्रलंबित राहिलेल्या रिंग रोडच्या मिसिंग लिंकसाठी भूमी अधिग्रहण अशा विविध कामांचे सादरीकरण करण्यात आलेले आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी बांधकाम विभागाच्या विकास कामांचा सूक्ष्म आराखडा सादर करा अशा सूचना दिल्या. बैठकीला मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे, निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, मनपा अतिरिक्त आयुक्त प्रदीप कुमार चौधरी, शहर अभियंता शिवकुमार वंजारी, अधीक्षक अभियंता संजय अग्रवाल, नगररचना विभागाचे उपसंचालक हर्षद बाविस्कर, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर अवेश पलोड, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे आदींसह मनपाचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान इतर विभागांच्या आराखड्याचा तसेच येत्या सोमवारी अठ्ठावीस आणि मंगळवारी एकोणतीस मे रोजी आढावा घेतला जाईल. जिल्हा प्रशासनाच्या मान्यतेनुसार प्रशासनाकडे कृती आराखडा मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. दरम्यान बारा वर्षापूर्वी झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तिसऱ्या पर्वणीसाठी कोल्हापूर येथे सेवेत असलेले आणि विद्यमान जिल्हाधिकारी जलज शर्मा नाशकात आलेले होते. त्यावेळी तेथील स्वच्छता पाहून आपण प्रभावित झालेलो होतो, या शब्दात घनकचरा संकलन आणि व्यवस्थापन विभागाचे शर्मा यांनी बैठकीत कौतुक केले. Bureau report, Nashik news, Nashik.